शाश्वत रोजगार, शाश्वत रोजगार, मीटर रीडर संघटनेचा.
नमस्कार, माझं नाव अब्दुल रझाक पटेल. मी MSDCL meter reader कंत्राटी कामगार संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आहे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष. आम्ही गेल्या 1 फेब्रुवारी 2025पासून सोलापूर जिल्ह्यात तसेच पूर्ण Maharashtra त आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हे रिडिंग आणि बिल वाटप असे सगळे काम बंद केलेले आहे. कारण आम्ही मागील 15 ते 20 वर्ष झालं रिडिंग आणि बिल वाटपाचे काम करतो आहे. तर त्यासाठी आता हे अदानी ग्रुपचे जे स्मार्ट मीटरचा प्रकल्प चालू आहे, आमचं काय त्याचा विरोध नाही ॲक्च्युली की त्याला मीटर बसवायला नाही पाहिजे. एकतर ते मीटर आहे, प्रिपेड मीटर आहे, रिचार्ज मीटरचं आहे. मग ते असलं तर आमचं रिडिंग काम पूर्ण जाणार आहे आणि बिलिंगचं काम पूर्ण जाणार आहे. तर आमचा रोजगार त्यासाठी पूर्ण बंद होणार आहे. आणि त्यासाठी आमचं पूर्ण रोजगार बंद असल्यामुळे आमच्यावर अवलंबून असलेले आमचे परिवार ते पूर्णपणे उपासमारीला तोंड बघणार आहेत. त्यासाठी आम्ही हे बंद पुकारलं आहे. आमची मागण्या काही आहेत की आम्हाला जे आहे 60 वर्षापर्यंत सेवानिवृत्त होईपर्यंत आम्हाला शाश्वत रोजगार पाहिजे. आमचं जे मेडिकल जे वगैरे आहे, वैद्यकीय सुविधा, इतर भत्ते जे आहे शासकीय, ते आम्हाला मिळायला पाहिजे. समान काम पाहिजे, समान वेतन पाहिजे त्यासाठी. आणि आमचं जे मीटर रीडरचे कंत्राट जे आहे पद, ते आम्हाला आउटसोर्सिंगमध्ये करा असे आम्ही मागण्या घेऊन यासाठी आज इथं.
Solapur जिल्ह्यात किती लोक आहेत?
सोलापूर जिल्ह्यात आता असं 1500, 1200, 1500पर्यंत रीडर आहेत. हां, तर पूर्ण Maharashtra त बघायला गेलं तर हे 28 ते 30 हजार रीडर आहेत.
यापुढचा तुमचा इशारा काय असेल?
यापुढं जर आमचं आज आम्ही साहेबाला निवेदन देणार आहे. जर हे निवेदन देऊन आम्हाला 2 दिवसात काय कळाले तर ठीक आहे, नसेल तर आम्ही पुढे जिल्हाधिकारी साहेबांकडे तिथं जाऊन आम्ही धरणे आंदोलन करणार आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.